अरुण पाटणी, प्रकाश, तुमचा सत्कार आहे.
भाई उतरला.
निघालाय रेडसाठी अमोल. बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
झाला. भरलाय बोनस.
चला, आता निघालाय अविनाश, बघूया काय करतोय.
सात आठ वर्षाचा अनुभव असलेला असा खेळाडू अनिकेत कोकाटे बहिरेश्वर हवेली संघाच्या प्रांगणात आपल्या संघासाठी काय करतोय बघूया. आणि अविनाश आलेला आहे तरशेत संघाच्या प्राणात. किती गुणांची प्राण अनेक गुणांची कमाई करतोय तो. आणि आता पंकज बघूया तरशेत संघासाठी किती गुणांची कमाई करतोय तो. तरशेत संघासाठी रेडला गेलाय तो पंकज. यापुढील होणारा सेमीफायनलचा पहिला सामना श्री बहिरेश्वर शिव वर्सेस अमर ओवली. आणि उत्कृष्ट पकड हवेला. हवेली संघाचा खेळाडू बघूया किती गुणांची कमाई करतोय. आणि रेडर बाद.
पुन्हा एकदा अनिकेत कोकाटे आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय ते बघूया. सात प्लस एक असा सामना. शुभम बघूया किती गुणांची कमाई करतोय तो हवेली संघासाठी. पुन्हा एकदा पंकज हवेली संघाच्या प्रांगणात आणि उत्कृष्ट तरशेत संघ आपल्याला काहीतरी करावं लागेल आपली पिछाडी भरून काढण्यासाठी.
नाही गेलेला बाहेर.
पुन्हा एकदा शुभम बघूया तरशेत संघाकडून, शिव संघ हवेली संघाकडून. तरशेत संघ अमोल खाडे, महेश खाडे आणि बघूया अनिकेत कोकाटे हवेली संघाच्या प्रांगणात तर रेड घेऊन किती गुणांची कमाई करतोय तो आणि बोनस मारण्याचा प्रयत्न आणि पकड हवेली संघाकडून उत्कृष्ट पकड अशी. आणि किती गुणांची कमाई केलेली आहे तरशेत खेळाडूंनी? एक गुणांची कमाई केलेली आहे. अमोल खाडे इन मध्ये, बघूया आता काय करतात. अमोल खाडे बरेच वर्षाचा अनुभव असलेला असा खेळाडू तरशेत संघाकडून हवेली संघाच्या प्रांगणात किती गुणांची कमाई करतोय बघूया. सातास एक अशी लढत आणि धावा ठोकतोय तो अमोल खाडे आणि त्याला काही पॉइंट मिळालेला नाही. बघूया पुन्हा एकदा हवेली संघाकडून दोन एक अशी लढत आणि किती गुणांची कमाई केलेली आहे. पंच असे विजय भोईर असा त्यांचा नावलौकिक आहे आणि गौरव ठाकूर बघूया किती गुणांची कमाई करतोय आणि रिक्त असते मागे परत. पुन्हा एकदा शुभम.
पुन्हा एकदा गौरव ठाकूर थर्ड रेड घेऊन निघालाय तरशेत संघाकडून. आणि गौरव ठाकूर यांना पकड होत आहे. आणि अमोल खाडे पुन्हा एकदा चढाईवर. बघूया मध्यंतरानंतर किती गुणांची कमाई करते आपल्या संघासाठी. यार काय नाही, अमोल खाडे रिक्त असते मागे परतताना त्यांना प्रत्युत्तर शुभम हवेली संघाकडून. संकेत ठाकूर बघूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय. चढाईसाठी आलेला आणि त्यांना पकड होत आहे हवेली संघाकडून. जबरदस्त खेळ चालू आहे हवेली संघाकडून. शिव हवेली जबरदस्त खेळ केला जात आहे.
पुन्हा एकदा शुभम, बघूया तरशेतच्या प्रांगणात किती गुणांची कमाई करतोय तो. तरशेत संघ आता काहीतरी तुम्हाला करावं लागेल आपली संघाची पिछाडी भरून काढण्यासाठी. महेश ठाकूर जरा दिसत नाही खेळताना आणि तरशेत संघाच्या खेळाडूला पकड. bahireshwar shihu haveli संघाची उत्कृष्ट अशी पकड. बाहेरच्या खेळाडूंनी पब्लिकनी काही करू नये. सामने व्यवस्थित चालू आहेत. तरशेत संघ आपल्या जरा प्रसिद्ध आपल्या जरा पब्लिकला जरा सांभाळून ठेवायचं आहे. आता मात्र काहीतरी करावं लागेल तरशेत संघाला एवढी पिछाडी भरून काढण्यासाठी. दिलीप घासे, तुम्ही जरा खुर्चीमध्ये बसून घ्यायचं आहे स्टेजमध्ये. आपण ग्राउंड. राजेंद्र म्हात्रे, राजेंद्र म्हात्रे जरा स्टेजशी संपर्क साधा.
संकेत ठाकूर आता मात्र काहीतरी करावं लागेल आपल्या संघासाठी. आणि पुन्हा एकदा पकड शिव हवेली संघाकडून. जबरदस्त खेळ करत आहे शिव हवेली संघ. अनेक गुणांची कमाई करतोय तो हवेली संघाचा खेळाडू गौरव ठाकूर. बघूया किती गुणांची कमाई करतोय. चला, यापुढील होणारा सामना अमर ओवली विरुद्ध बहिरेश्वर शिव. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. सामना संपायला काही शेवटची मिनिटं बाकी आहेत. बहिरेश्वर शिव विरुद्ध अमर ओवली. सेमीफायनलचा पहिला सामना बहिरेश्वर शिव विरुद्ध अमर ओवली. चला, अंतिम पुकार, बहिरेश्वर शिव विरुद्ध अमर ओवली.